रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. संत तुकारामांचा अभंग. जाऊ देवाची या गावा, घेऊ तेथेची विसावा. जाऊ देवाची या गावा, घेऊ तेथेची विसावा. देवा सांगो सुख दुःख, देव निवारील भूक. देवा सांगो सुख दुःख, देव निवारील भूक. घालू देवासीच भार, देव सुखाचा सागर. घालू देवासीच भार, देव सुखाचा सागर. राहो जवळी देवापाशी, आता जोडोनी पायाशी. राहो जवळी देवापाशी, आता जोडोनी पायाशी. तुका म्हणे आम्ही बाळे, या देवाची लढीवाळे. तुका म्हणे आम्ही बाळे, या देवाची लढीवाळे. धन्यवाद.